आहे हुकुम देवांचा, कायदा आमचा, आहे हुकुम देवांचा. जाऊ देणार नाही बाजारी करा दे, जाऊ देणार नाही बाजारी. पेंद्या सुदाम आहे वाटेवरी, निघून जा माघारी. पेंद्या सुदाम आहे वाटेवरी, निघून जा माघारी.
कायदा आमचा, हुकुम देवांचा, कायदा आमचा, हुकुम देवांचा. जाऊ देणार नाही बाजारी घराते, जाऊ देणार नाही बाजारी. पेंद्या तुझा माये वाटेवरी, निघून जा माघारी. पेंद्या तुझा माये वाटेवरी, निघून जा माघारी.
आम्ही गावल्याच्या पोरी सारी करून तयारी, आम्ही गावल्याच्या पोरी सारी करून तयारी. निघाला मथुरे बाजारी, निघाला मथुरे बाजारी. सोडा सोडा वाट आमची पेंद्या, आम्ही ना बाजारी. सोडा वाट आमची पेंद्या, जाणार बाजारी.
हुकुम देवांचा, कायदा आमचा, हुकुम देवांचा. जाऊ देणार नाही बाजारी घराते, जाऊ देणार नाही बाजारी. पेंद्या तुझा माये वाटेवरी, निघून जा माघारी. पेंद्या तुझा माये वाटेवरी, निघून जा माघारी.
डोईवरी आहे राधे गोरसाचे माठ ग,
डोईवरी आहे राधे गोरसाचे माठ ग,
खाली उतरून ठेवू नाही तर फोडू आम्ही माठ ग,
खाली उतरून ठेवू नाही तर फोडू आम्ही माठ ग,
खाली उतरून ठेवू नाही तर फोडू आम्ही माठ ग.
खाली उतरून ठेवू नाही तर फोडू आम्ही माठ ग.
आम्ही श्रीहरीचे चौघडी ग राधे, श्रीहरीचे चौघडी. पेंद्या तुझ्या आहे वाटेवरी, निघून जा माघारी. पेंद्या तुझ्या आहे वाटेवरी, निघून जा माघारी.
कायदा आमचा, हुकुम देवांचा, कायदा आमचा, हुकुम देवांचा. जाऊ देणार नाही बाजारी घराने, जाऊ देणार नाही बाजारी. पेंद्या तुझा माये वाटेवरी, निघून जा माघारी.
या दुर्गा माये वाटेवरी त्रिभुजा माराणी.
ए शाबाश शाबाश, ए शाबाश.
अरे मावशी, ऐकला का आमचा कायदा? आमच्या कायद्याने देवांच्या हुकुमाने त्या पिंपळाची पालवी 5 मिनिटं बसली पाहिजे. अरे वाकड्या, साऱ्या पोरी बसल्या, एकटी उभी आहे तुझी आयटम.
आयटम नाही बसले आहे.
बघ काय ते बसव.
बस बस. बाबू पप्पाच्या आयटम बस. ए शाबाश शाबाश, ए शाबाश,
तू सर्वांचा नाव घेतला, तू एवढा तुझा लालचा, तू माझा
तू अजून कुठं होता?
होता गया.
लागला मावशी. माझा पण एक थांबता नाव घे.
मावशी कडक नाव घे वाकड्या.
येऊन जाऊ दे.
लाल लाल टोमॅटो, हिरव्या हिरव्या मिरची, लाल लाल टोमॅटो, हिरवा हिरवा मिरची, वाकड्या तू माझा परशा आणि मी तुझ्या हरची.
लाल लाल टोमॅटो झाला.
ए शाबाश शाबाश,
मावशे, मी पण काही ठेवलं नाही, पण तुझं नाव घेणार.
ए शाबाश शाबाश.
थाया त्या पानाखाली, थाया त्या पानाखाली थता ठेवला होता झाकून, थाया त्या पानाखाली थता ठेवला होता झाकून. मावशी माझी आयटम, मावशी माझी आयटम, आणि मी त्याच्या बोगल्या.
आणि हा.